हा, माझ्या विश्वबंधू भगिनीनो, आज वीस तारीख श्रीसंत गाडगे महाराजांची पुण्यतिथी. श्रीसंत गाडगे महाराज एक मानवतेचे महान पुजारी. तुम्ही स्वतः माणूस म्हणून जगा आणि दुसऱ्याला माणूस म्हणून जगू द्या ही शिकवण देणारे. त्याचबरोबर कुणाचे काही फुकट न खाता पहाटे पाच वाजता त्यांचा स्वच्छतेचा कार्यक्रम सुरू व्हायचा. हातात झाडू घ्यायचा, गल्ल्याच्या गल्ल्या झाडून काढायच्या आणि स्वच्छतेचं महत्त्व जगाला त्यांनी पटवलं. त्यामुळे स्वच्छता अभियानही आपण आपल्या देशामध्ये आज राबवावं लागलो. त्याचं सारं श्रेय या संत बा गाडगे महाराजांच्याकडे जातं. मधुकर केचेंचं श्री संत गाडगेबाबा हे मी पुस्तक वाचलं आणि त्या चरित्रात त्यांच्या प्रा त्यांच्या कष्टाचं आणि त्यांच्या स्वच्छतेचं आणि त्यांच्या माणुसकीचं फार मोठं महत्त्व आहे हे माझ्या बुद्धीला पटलं. कुणाचं फुकट खायचं नाही म्हणून जंगलात जायचे, झाडू ठेवायचे, लाकडाची मुळे आणायची, एखाद्या दारात टाकायची आणि त्यानं काही डाळ भाकरी दिली तर एखाद्याच्या गा मडक्यामध्ये गाडग्या गाडग्यामध्ये मडक्यामध्ये घ्यायचे आणि त्या डाळ भाकरीवर आपला निवारा करायचे आणि परत संध्याकाळी सात वाजता ज्ञानदानाचंही काम करायचं. कीर्तन करून, प्रवचन करून, व्याख्यानं देऊन माणुसकी लोकांना शिकवण्याचं कामही त्यांनी केलेलं आहे. आणि रात्री दोन दोन वाजेपर्यंत कीर्तनातून माणुसकी आणि ज्ञानदानाच्या कार्यानं तुम्ही माणसाला माणूस म्हणून जगायचं शिकवणीचं शिकवणी शिकवलेलं आहे त्यांनी. आणि त्यामुळं अशा या महान मानवतेच्या माणसांना एकत्र आणणाऱ्या संताला माझं अभिवादन.